गेला एक महिना Beed जिल्हा Maharashtra त चर्चेत राहिला तो केवळ मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणामुळे. अखेर आज या प्रकरणातील सगळ्या आरोपींवर SIT कडून मकोका लावण्यात आला आहे. याआधी केज न्यायालयात सुनावणी दरम्यान सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद करताना संतोष देशमुखांच्या हत्येबाबत बोलताना हे आरोपी संघटित गुन्हेगारी करत असल्याचा दावा केला होता. तसेच पोलिसांनीही या आरोपींवर मकोका लावण्याची तयारी दाखवली होती. त्यानंतर या आरोपींवर मकोका लावण्याच्या मागणीनं जोर धरला होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनीही विधिमंडळ अधिवेशनात या प्रकरणी मकोका अंतर्गत कारवाई करण्याची घोषणा केली होती. आता मात्र फरार आरोपी कृष्णा आंधळे सहित इतर 8 जणांवर मकोका लावण्यात आला आहे. मकोका लागल्यानंतर या आरोपींवर कोणती कारवाई होणार? त्यांना जामीन मिळणार का? काय आहे हा कायदा? कधी लावला जातो हा कायदा? मकोका कायद्यातील तरतुदी नेमक्या आहेत काय? याविषयी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनावणे यांना जेव्हा न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं तेव्हा केज न्यायालयातील युक्तिवादादरम्यान सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी म्हटलं होतं की हे आरोपी संघटित गुन्हेगारी करतात. संघटित गुन्हे करून हे लोक दहशत निर्माण करतात. जिल्ह्यात नवीन उद्योगधंदे करायला आलेल्या कंपन्यांना धमकावणं हा या लोकांचा पेशा आहे. हे सगळे लोक गुन्हेगारी सिंडिकेट चालवतात. या संघटित गुन्हेगारीमुळे जिल्ह्यात उद्योगधंदे वाढले नाहीत. त्यामुळं CID कडूनही त्यांच्यावर मकोका लावण्याची तयारी दर्शवण्यात आली आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर या प्रकरणातील आरोपींवर मकोका लावण्याच्या मागणीने जोर धरला होता. अखेर शनिवारी SIT कडून या आरोपींवर मकोका लावण्यात आला. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे वाल्मिक कराड वगळून इतर 8 आरोपींवर मकोका लावण्यात आला आहे. खंडणीच्या प्रकरणात आरोपी असलेल्या वाल्मिक कराडवर मात्र अजूनपर्यंत हा कायदा लावलेला नाही. त्यामुळं आता वाल्मिक कराडवरही मकोका लागणार का असा सवाल विचारला जातोय. यावर वाल्मिक कराड हा सध्या अवादा पवनचक्की प्रकल्पाच्या खंडणी प्रकरणात अटकेत असल्यानं त्याच्यावर या कायद्याअंतर्गत कारवाई केलेली नाही असे सांगण्यात येत आहे. तपास यंत्रणांना मकोका लावण्यासाठी हे आरोपी संघटित गुन्हेगारीत काम करत असल्याचं सकृतदर्शनी दिसून आल्यानं हा कायदा लावण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आता हा मकोका कायदा नेमका काय आहे हे जाणून घेऊयात. मकोका किंवा मोक्का म्हणजे Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच Maharashtra संघटित प्रतिबंध किंवा नियंत्रण कायदा. हा कायदा संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी 1999 मध्ये आणला. त्यापूर्वी असलेल्या टाडा कायद्याच्या धर्तीवर मकोका हा कायदा आणण्यात आला.
हप्ता वसुली, खंडणी वसुली, अपहरण, हत्या, सामूहिक गुन्हेगारी या विरोधात हा कायदा लावला जातो. संघटित गुन्हेगारी आणि अंडरवर्ल्ड संपुष्टात आणण्यासाठी हा कायदा करण्यात आला होता. हा कायदा लावल्यानंतर अटकपूर्व जामीनही मिळत नाही. मकोका कायदा एकापेक्षा जास्त आरोपी टोळी म्हणून गुन्हे करत असतील तेव्हा लावला जातो. खंडणी, खंडणीसाठी गैरकृत्य, हप्ता वसुली, सुपारी देणं, हत्या करणं, अंमली पदार्थांची तस्करी करणं, घुसखोरी, दरोडा आणि अशा गंभीर गुन्ह्यांबाबत मकोका अंतर्गत कारवाई करण्याची तरतूद आहे. या कायद्याअंतर्गत साध्या गुन्ह्यांमध्ये पोलिसांना चार्जशीट फाईल करण्यासाठी 90 दिवस म्हणजेच 3 महिन्यांची मुभा असते. पण मकोका अंतर्गत पोलिसांना चार्जशीट फाईल करण्यासाठी 6 महिने म्हणजेच दुप्पट कालावधी मिळतो. हा कायदा लावल्यानंतर आरोपींना सहजासहजी जामीनही मिळत नाही. हा कायदा केव्हा लावला जातो? एका आरोपीवर 2 पेक्षा जास्त आरोपपत्र त्यापूर्वी दाखल असतील तेव्हाच हा कायदा लावला जातो. या कायद्याअंतर्गत आरोपीचा कबुली जबाब नोंदवता येतो. त्या कबुली जबाबाचा वापर इतर सह आरोपींसाठीही करता येतो. हा कायदा फरार आरोपींवरही लावता येतो. त्यांची संपत्ती जप्त करता येते, त्यांची बँक खातीही गोठवता येतात. मकोका कायदा अत्यंत कठोर असल्यानं गुन्हेगारांच्या टोळीनं एखाद्या व्यक्तीची हत्या केली असेल तर अशा वेळी गुन्हेगारांना मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. इतर गुन्ह्यात 5 वर्ष किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाऊ शकते. यासोबतच आरोपींना 1 लाख ते 5 लाखांपर्यंत दंडही केला जाऊ शकतो. आरोपींची मालमत्ता देखील जप्त करण्याची मुभा या कायद्यानुसार पोलिसांना देण्यात आलेली आहे. त्यामुळेच एकंदरीतच मकोका कायद्यामुळे टोळीतल्या गुन्हेगारांना कठोरातली कठोर शिक्षा देण्यासाठी मदत होते. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणातील आरोपींना मकोका अंतर्गत कोणती कठोर शिक्षा सुनावली जाणार? मृत्यूदंड की जन्मठेप? तसेच वाल्मिक कराडवरही मकोका अंतर्गत कारवाई केली जाणार का? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.